विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024. महाराष्ट्र राज्य विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर ठाणे जिल्ह्यातील 18 विधानसभा मतदारसंघात निहाय मतदान सकाळी 11 वाजेपर्यंत एकूण 16.63% झाले. भिवंडी ग्रामीणमध्ये 16.14%, शहापूरमध्ये 11.33%, भिवंडी पश्चिममध्ये 10.57%, भिवंडी पूर्वमध्ये 5.92%, कल्याण पश्चिममध्ये 17%, मुरबाडमध्ये 18.2%, अंबरनाथमध्ये 14.5%, उल्हासनगरमध्ये 11.33%, कल्याण पूर्वमध्ये 17.81%, डोंबिवलीमध्ये 20.29%, कल्याण ग्रामीणमध्ये 19.82%, मीरा भाईंदरमध्ये 18.2%, ओवळा माजिवडामध्ये 16.23%, कोपरी पाचपाखाडीमध्ये 18.22%, ठाण्यात 8.42%, मुंब्रा कळवामध्ये 16.29%, ऐरोलीमध्ये 17.72%, तर बेलापूरमध्ये 17.89% मतदान झाले. Bureau report, Janadesh.